News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. News twenty four घडामोडीच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. चक्क माजी खासदार प्रसाद तनपुरेंनी दिला एकाला दम, कॉल रेकॉर्डिंग व्हायरल, खरा गुंड नेमका कोण? नगरचे माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी शिवाजी कर्डिले यांच्या प्रचारात सक्रिय असणारे राहुरी बाजार समितीचे उपसभापती अण्णासाहेब बाचकर यांना चक्क कॉल रेकॉर्डिंगच्या माध्यमातून धमकी दिल्याचा प्रकार समोर आलाय. तर ही कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावर देखील मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.
हा, कुठपर्यंत आला तुझा प्रचार?
प्रचार आता चालू आहे.
काय म्हणतो कर्डिले? हम्म जय.
पक्ष पक्ष संघटनेसोबत चालू आहे प्रचार.
कशाचा?
पक्ष संघटना आता माझ्या संघटनेला पक्षाने सोबत घेतलं ना भाजपने.
बरं, चांगले, चालते चालते. तुझ्या याचा विचार करून ठेव पुढे भवितव्याचा, बरं का.
हा.
एवढं सोपं नाही आता तनपुरेंच्या विरोधात जाणं, तर सांगून ठेवतो. हम्म
आता तो तुमच्या वैयक्तिक थोडं तुम्हाला विरोध केलाय.
नाही नाही सांगून ठेवतो. आता नाही चालायचं. आता इथून पुढं कोणी काही केलं तर माफ करा, हे धोरण आता माझं नाही. आता मला काही मिळवायचं नाही आणि काही नाही, बरं का. पाहून घेणार मी आता कोण कोण आहे त्या ठिकाणी.
नाही, वैयक्तिक तुम्हाला थोडा विरोध आहे.
तू तू
आता माझ्या संघटने संघटनेसोबत पक्षासोबत
आता ती गेली संघटना खड्ड्यात. तुझी संघटना कर्डिले काय तुझ्या संघटनेच आहे का? हा, तुम्हाला जवळ जवळ जवळचं कोण आहे?
वैयक्तिक माझं वैयक्तिक
जवळचं कोण आहे? तो आहे का मी? उद्या काही झालं तर मग माझ्या दरवाज्यात तू. हा,
आता वैयक्तिक तुमचं आणि माझं का वाद थोडा आहे काही.
नाही नाही, माझा तू वाद नाही, हे लक्षात ठेव. कर्डिले कोण? तू तुझी संघटना, त्या संघटनेने कर्डिले विजय करतो का तू? हा, तुला समजतं काय?
मी तुम्हाला थोडा विरोध केलाय.
एवढा मोठा माणूस, तुझे ते सगळे जे हुद्दे लावायचे म्हटले ते एक पान पुरत नाही, इतकं तू मोठा. हा, तर समजायला पाहिजे.
अहो, मी तुम्हाला थोडा विरोध केलाय, वैयक्तिक थोडा विरोध केलाय काही तुम्हाला. तुमच्यावर काही कुठं
अजिबात विरोध नाही करायचा. बघ, तू तुझं पाहून ठेव, मग ते आम्ही पण मी लक्षात ठेवेल ना, मग तेव्हा पाहिलं मी माझी तुझी पक्ष संघटना आणि माझं मी पाहून घेईल.
आता मी तुम्हाला तुमच्याबद्दल काय चूक केली मला सांगा ना तुम्ही.
हा हा,
नाही,
नाही नाही, चाप नाही, तू शांत बैस, बाकीची गडबड करायची नाही.
तुम्ही जेव्हा तुम्ही जेवढं जेवढं सांगितलं तेवढे तेवढे काम मी केले.
जर झालं तर तेवढंच करायचं, प्रचार करायचा प्राजुदाराचा, समजलं ना? हो, ठीक आहे.
प्रतिनिधी Rani Kasliwal, news twenty four घडामोडी, Ahilyanagar. News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.